तर माझा ओबीसी नेत्यांना विरोध नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तर दुसरीकडे आपण पाहतोय ओबीसी नेत्यांचं आता आंदोलन सुरू आहे जालन्यातील वडीगोद्री या गावामध्ये आणि या ओबीसी नेत्यांच्या भेटीसाठी सरकारचं शिष्टमंडळ पोहोचलेलं आहे. यामध्ये अतुल सावे, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड हे सुद्धा उपस्थित आहेत. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये अशी मुख्य मागणी Laxman Hake आणि इतर ओबीसी नेत्यांची असल्याचंच या माध्यमातून आपण पाहू शकतो. Laxman Hake यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे आणि आपण पाहतोय 5वा दिवस आहे आणि या 5व्या दिवशी आपण पाहतोय त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे. पाण्याचं सुद्धा ग्रहण करणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. उपचार घेण्यास सुद्धा त्यांनी नकार दिलेला होता आणि त्यानंतर आता अखेर सरकारनं त्यांची दखल घेतली आणि सरकारचं शिष्टमंडळ आता Laxman Hake यांच्या भेटीसाठी दाखल झालेलं आहे. या भेटीनंतर काही तोडगा निघतो का? Laxman Hake यांचं उपोषण ते थांबवतायत का? काय नेमकी भूमिका Laxman Hake घेत आहेत हे अगदी काही वेळातच स्पष्ट होईल. आणि आपण आत्ताच्या घडीची सर्वात मोठी दृश्य आपण पाहतोय सध्या जालन्यातून वडीगोद्री या गावातून Laxman Hake यांच्या भेटीसाठी आणि इतर ओबीसी नेते उपोषणकर्त्यांच्या भेटीसाठी आता सरकारचं शिष्टमंडळ दाखल झालेलं आहे. खरं तर Laxman Hake यांनी अंतरवाली सराटीमध्येच उपोषणासाठी आग्रह धरला होता, मात्र पोलिसांनी त्यांना रोखलं आणि त्यानंतर आपण पाहतोय त्यांनी आपला मोर्चा जालना जिल्ह्यातील वडीगोद्री इथं वळवला आणि आता वडीगोद्री इथून गेल्या 5 दिवसांपासून ते उपोषणावर बसलेले आहेत. त्यांची प्रकृती खालावत चाललेली आहे. डॉक्टरांनी सुचवलेले उपचार घेण्यासही त्यांनी नकार दिलेला आहे आणि आज सरकारचं शिष्टमंडळ अखेर त्यांच्या भेटीसाठी आलेलं आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये ही त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे आता यावर काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि यानंतर अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे यांच्याकडनं. अक्षय, सध्या सरकारचं शिष्टमंडळ हाकेंच्या भेटीला आलाय, कशा पद्धतीनं चर्चा सुरू आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर आरक्षण OBC आरक्षण वाचवायसाठी Laxman Hake जे ते जालन्यातील वडीगोद्री अंतरवाली सराटीच्या वेशीवरच आमरण उपोषण करतायत. आज त्यांच्या उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि सरकारचं एक शिष्टमंडळ जे आहे ते त्यांच्या भेटीसाठी उपोषणस्थळी दाखल झाले. आपण जर पाहिलं तर माजी मंत्री भागवत कराड असतील, पालकमंत्री अतुल सावे असतील, त्याचबरोबर नवनिर्वाचित खासदार जे आहे संदीपान भुमरे यांचंही शिष्टमंडळ दाखल झाले आणि त्यांची सध्या आंदोलक जे आहे त्यांच्याशी चर्चा सुरू आहे. थोड्याच वेळात शिष्टमंडळाची चर्चा झाल्यानंतर थोड्याच वेळात Laxman Hake यांची पत्रकार परिषद आहे आणि यानंतर Laxman Hake काय भूमिका घेतात हे बघावं लागेल. मात्र सध्या सकारात्मक चर्चा सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे Laxman Hake उपोषण सोडतात का हे थोड्याच वेळात पत्रकार परिषदेमध्ये ते त्यांची भूमिका मांडणार आहे.
अगदी धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. तर आपण पाहतोय सरकारचं शिष्टमंडळ Laxman Hakeंच्या भेटीला आलंय. अगदी थोड्याच वेळात Laxman Hakeंची पत्रकार परिषद सुद्धा होते.